तिथे आम्ही आयोजली आहे. त्यामध्ये भजन आहे, रामकुंड आहे, रामकथा आहे, वेगवेगळे असे आध्यात्मिक कार्यक्रम हे अकरा ते दोनच्या दरम्यान आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी घेणार आहोत. मला सांगण्यास आनंद वाटतो की अनेक ठिकाणी दीपोत्सव सुद्धा आम्ही साजरा करत आहोत. टीव्ही सेंटर येथे, जवाहर कॉलनी येथे, सातारा परिसर येथे आणि पूर्व मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी दीपोत्सव सुद्धा आम्ही साजरा करत आहोत. अनेक ठिकाणी रॅल्या निघतायत, लेझर शो होत आहेत आणि हे सगळे वेगवेगळे कार्यक्रम गेल्या आठ दिवसापासून संभाजीनगर शहरामध्ये होत आहेत. आणि त्याचबरोबर संभाजीनगर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही जवळपास एक हजार एक किलो म्हणजे चे लाडू, मोतीचूरचे लाडू आम्ही संपूर्ण जनतेला देणार आहोत आणि तो आनंद व्यक्त करणार आहोत. यामध्ये आम्ही एवढा आनंद व्यक्त करत असताना आम्ही फटाके पण फोडणार आहोत. प्रत्येक कार्यकर्ता हा घरी भगवा ध्वज हा लावणार आहे, दीप प्रज्वलित करून दिवाळी मनवणार आहे. अशा प्रकारचे खूप वेगवेगळे कार्यक्रम आम्ही घेतलेले आहेत. मला अजून एक एक आगळा वेगळा कार्यक्रम आपल्याला सांगावा असं वाटतो की बावीस तारखेला संध्याकाळी सात वाजता क्रांती चौक येथे एक खूप मोठा असा आम्ही भव्य असा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये दीपोत्सव असेल, आतषबाजी असेल आणि जे कार सेवक आहेत, ज्यांनी कार सेवा केली या सगळ्या कार सेवकांचा सत्कार सन्मान त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून मी आपल्याला या सगळ्या कार्यक्रमाला आमंत्रित करतो, विनंती करतो की आपण सगळ्यांनी या कार्यक्रमात यावं आणि हे जे कटआउट्स आहेत हे आमचे सगळे मंडळामध्ये प्रत्येक ठिकाणी आम्ही हे लावणार आहोत आणि निश्चितच आपण पण या सगळ्या राम उत्सवामध्ये, राम लल्लाच्या स्थापनेच्या उत्सवामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं एवढी विनंती करतो. आणि मी सावे साहेबांना विनंती करतो की सावे म्हणजे ते सांगतील म्हणून मी त्यांचा विषय बोललो नाही. आज त्यांनी खूप सुंदर कार्यक्रम घेतला.
आम्ही पाच जानेवारीला मान्य राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते एक लेझर शो आणि रथाचं उद्घाटन केलं होतं आणि अठरा दिवस, आजचा एकोणीसावा दिवस आहे. प्रत्येक वॉर्डामध्ये तीन ते चार शो करून आम्ही अतिशय जवळजवळ एक लाख लोकांपर्यंत त्या लेझर शो आणि आमच्या एल ई डी स्क्रीनच्या माध्यमातून आणि त्या रथावर आम्ही मंदिराची हे केली होती स्थापना आणि मूर्ती पण त्याच्यावर ठेवली होती आणि या माध्यमातून आम्ही जवळजवळ एक लाख लोकांपर्यंत पोहोचलेलो. आज आम्ही एन फाईव्ह राजीव गांधी मैदानावर जवळजवळ एकशे आठ म्हणजे आपला नेहमी एकशे आठ कुंड प्लस वन कुंड म्हणजे एकशे नऊ, हा एकशे नऊ हा पूर्व विधानसभेचा नंबर आहे म्हणून एकशे नऊ कुंडवर आम्ही सकाळपासून जवळजवळ चारशे बत्तीस लोक त्या प्रत्येक कुंडवर चार जण या पद्धतीने एकशे आठचे चारशे बत्तीस लोक आज त्यांनी होम हवन पूजा केली. रामलालाच्या आगमनासाठी मोठा उत्सव आम्ही केलेला आहे.
उद्या आमच्या पूर्व विधानसभेमधल्या तीस मंदिर, तसं पस्तीस आम्ही अजून पाच मूर्ती आम्हाला रात्री आज भेटणार आहेत, पण तीस मंदिरात ऑलरेडी आमच्या मूर्ती पोचलेल्या आहेत. त्या ठिकाणी उद्या एल ई डी स्क्रीनच्या माध्यमातून जो अकरा ते दोन जो कार्यक्रम होणार आहे तो लाईव्ह त्या मंदिरामध्ये आम्ही करणार आहोत, ज्या माध्यमातून सगळ्यांना तिकडे बघायला संधी मिळणार आहे. आणि आता शिरीषजींनी सांगितल्याप्रमाणे सगळ्या प्रमुख चौकामध्ये हे जे कटआउट आहे ते ठेवून तिकडे जल्लोष केला पाहिजे. आम्ही सर्व चौकामध्ये झेंडे लावलेले आहेत, पताके लावलेले आहेत आणि त्या माध्यमातून एक भगवामय वातावरण संपूर्ण शहरात तयार करण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की उद्या पण हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम दिवसभर चालणार आहे, पण संध्याकाळी सर्वांनी आपल्या घरी आपल्याला दीप उत्सव करायचा आहे, प्रत्येकाने दिवाळी साजरी करायची आहे. ही बावीस जानेवारी ही दुसरी दिवाळी अशी साजरी होणार आहे आणि प्रत्येक कार्यकर्ता आपल्या घरी पणती लावणारे, आकाशकंदील लावणारे, लाइटिंग करणारे, अशा विविध माध्यमातून हा उद्याचा उत्सव आम्ही साजरा करणार आहोत. आमची सगळ्यांना आपल्याला विनंती आहे की अशा, आणि जसं आता शिरीषजींनी सांगितलं की क्रांती चौकामध्ये एक मोठा शो आयोजित केलेला आहे, त्या शोला पण आपण सगळ्यांनी यावं हीच आम्ही आपल्या सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे मंत्री माननीय अतुलजी सावे, भारतीय जनता पार्टी संघटनेचे महामंत्री माननीय संजयजी केनेकर, शहर जिल्ह्याचे अध्यक्ष शिरीषजी बोराळकर, प्रदेशाचे सचिव किरण पाटील, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा प्रदेशाचे पालक राजू शिंदे आणि पत्रकार मित्रांनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे, भारताच्या हिंदू समाजाचं, सर्व हिंदू समाजाचं आराध्य दैवत म्हणजे राम. रामाचं मंदिर जवळजवळ पाचशे वर्षापूर्वी बाबरांनी पाडलं आणि तेव्हापासून म्हणजे पाचशे वर्षापासून जसं मंदिर पाडलं तेव्हापासून पूर्वजांची इच्छा होती की तिथं राम मंदिर व्हावं. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर तीन वर्षामध्ये आता हे भव्य राम मंदिर होत आहे आणि उद्या लोकार्पण सोहळा देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदी साहेब करतात. म्हणून हिंदू समाज फक्त भारत देशातच नाही तर संपूर्ण जगामध्ये अत्यंत उत्साहात आहे, कारण आपल्या या ह्याच्यामध्ये आपल्या जीवनामध्ये आम्ही रामाचे मंदिर अयोध्येला होत आहे आणि अयोध्येमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊ शकतो. मी ग्रामीण भागातला आहे, मला आठवतंय माझे वडील असतील, आजोबा असतील, तुम्ही जे गरीब ग्रामीण भागातले असाल ते सुद्धा आठवा, अजूनही ग्रामीण भागामध्ये दोघं जण सकाळी एकमेकाला भेटले तर रामराम करतात, म्हणजे नमस्कार, गुड मॉर्निंग, गुड इव्हिनिंग असं काही नाही.
आणि आपण इतिहास जर पाहिला तर यशस्वी राजा कोण होतो? यशस्वी राजा ज्याला अध्यात्माची जोड, तोच यशस्वी राजा होऊ शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं जरी घेतलं आपण उदाहरण, यशस्वी राजे होते छत्रपती शिवाजी महाराज, पण त्यांना सुद्धा अध्यात्माची जोड होती, त्यांना सुद्धा आशीर्वाद, जिजामाऊचा आशीर्वाद होता, मार्गदर्शन होतं. त्याचबरोबर तुकाराम महाराजांचे संत यांचं सुद्धा त्यांना आशीर्वाद होता किंवा मार्गदर्शन होतं. तर एकंदरीत त्याच धर्तीवरती आपण प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये रामांचा आदर्श ठेवून या आपल्या देशामध्ये रामराज्य कसं आणता येईल, सर्वांना सुखी कसं करता येईल, गरीबातला गरीब माणूस कसा सुखी होईल, त्याचा विकास कसा होईल, त्यासाठी काम चालू आहे. आणि हे सांगत असताना दोन तीन गोष्टी मला प्रामुख्याने सांगाव्याशा वाटतात. आपल्या प्रत्येक मंदिरामध्ये स्वच्छता व्हावी म्हणून माननीय मोदी साहेबांनी ती मोहीम सांगितली आणि आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी मंदिरात जाऊन स्वच्छता केली. मी सुद्धा आठ दिवसापूर्वी वरद गणेश मंदिरामध्ये जाऊन मंदिराची स्वच्छता केली आणि आज सकाळी दिल्लीहून आल्यानंतर रामाचं मंदिर किराडपुरातलं असेल, त्यानंतर आम्ही आपल्या दावणी मोहल्ल्यातला गुरुद्वार असेल तिथं स्वच्छता केली, त्यानंतर राजा बाजारचं जैन मंदिर तिथं जाऊन स्वच्छता केली, नंतर संस्थान गणपतीची स्वच्छता केली आणि शेवटी रमानगरमध्ये जाऊन बौद्ध विहारमध्ये जाऊन सुद्धा स्वच्छता केली. सर्व ठिकाणी जाऊन एक आम्हाला दाखवायचं किंवा आपलं जे अध्यात्म आहे ते तिथं स्वच्छ ठिकाण असावं आणि त्या प्रकारे आम्ही केलंय. त्याचबरोबर मागच्या आठ दिवसापूर्वी या शहरामधले जेवढे मंदिरांचे ट्रस्टी आहेत, ट्रस्टी बोलून त्यांना आम्ही सांगितलं की बाबा तुमचा सत्कार केला अगोदर, कारण सर्वजण खुश आता रामाचं मंदिर होत आहे म्हणून त्यांचा सत्कार केला, सन्मान केला आणि आपापल्या मंदिरामध्ये येणारा बावीस तारखेला जसं प्रभू रामचंद्र वनवासातून आल्यानंतर अयोध्येमध्ये जशी दिवाळी साजरी झाली त्याच धर्तीवरती आता रामाचं मंदिर होत आहे म्हणून संपूर्ण देशभरामध्ये दिवाळी साजरी व्हावी. आणि दिवाळीमध्ये जसं आपण आकाश कंदील लावतो, आपण नवीन कपडे घेतो, आपण दीप लावतो, एकमेकाला भेटतो, गोड देतो, धोड देतो, लाइटिंग करतो, या सगळ्या गोष्टी आपापल्या भागात व्हाव्यात असं आम्ही त्यांना मार्गदर्शन केलंय. आणि त्याच धर्तीवरती आम्ही सर्वजण आम्ही करतोय. शहरामध्ये सुद्धा जागोजागी भगवान रामांची प्रतिमा ठेवून तिथं कार्यक्रम कसा घेता येईल ते करतोय. मी शेवटी पत्रकार, आपण ह्या लोक शाहीचे चौथे स्तंभ आहात, तुमच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचणं योग्य आहे म्हणून ही पत्रकार परिषद आहे. म्हणून आम्ही विनंती करतो आम्ही विनंती करतो की आपण सुद्धा ह्या ह्याला पब्लिक पब्लिसिटी देऊन उद्या आपल्या भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल त्या त्या ठिकाणी दृष्टी दिपण्यासारखा जो सोहळा आहे, तुम्ही मानाल तसं आहे की ते चांगला सोहळा तुम्हाला एखादा चांगला वाटते, पण हे आत्मीयतेनं पाहिल्यानंतर, मनापासून पाहिल्यानंतर राम मंदिर आणि राम मूर्ती रामला हे आपल्याला उद्यापासून पाहायला मिळणार आहे. म्हणून आपण त्यासाठी हे व्हावं असंच या प्रसंगी बोलतो. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस मी बागेश्वर धामचा कार्यक्रम इथं घेतला होता त्यावेळेसच मला लक्षात आलं की अध्यात्म आणि जनतेला किती आवड आहे. तुमच्या सर्वांच्या सदिच्छानं जवळजवळ रोज चार ते पाच लाख लोक येत होती. त्यांची जेवायची व्यवस्था रोज सकाळी दोन लाख आणि संध्याकाळी दोन लाख सरदार समुदायाने केली होती, शीख समुदायाने केली होती. आणि त्याच वेळेस मी ठरवलं होतं की आपण या शहराच्या प्रत्येकाला, प्रत्येक ऑर्गनायझेशन असेल, नागरिक असेल, छोटा व्यापारी असेल, उद्योजक असेल, प्रत्येकाकडं हनुमान चाळीसा पोहोचायची. म्हणून पाच लाख हनुमान चाळीसेचं वितरण आम्ही ह्या आठ दिवसामध्ये करणार आहोत. छापून तयार आहेत, तुम्हाला सुद्धा आम्ही देणार आहोत. त्या हनुमान चाळीसाचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपिश तिहु लोक उजागर. आता हिंदी आहे, जे हिंदी भाषिक आहे त्यांना समजतं, पण त्याच्यात आम्ही मराठीत अर्थ काढला. आम्ही त्याचे अनुवादन करणारे, हिंदीचं अनुवादन मराठीत करणारे हे सुद्धा लिहून काढलेलं आहे. आणि त्याचबरोबर हनुमान चाळीसा बरोबर संकट मोचक हे चाळीसा आणि नंतर हनुमानजीची आरती, असं तीन एक पुस्तक आम्ही तयार केलंय आणि ते प्रत्येकाच्या घरोघर पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत. महत्वाची गोष्ट म्हणजे माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये उद्या जे उद्घाटन होत आहे, उद्घाटन म्हणण्यापेक्षा लोकार्पण सोहळा होत आहे, तर ते ट्रस्ट करतील आणि त्या ट्रस्टने आठ ते नऊ हजार लोक बोलवलेत. पण आम्हाला आमच्या शहरामध्ये हा उत्सव साजरा करायचा आहे म्हणून हा कार्यक्रम. पण आम्ही सुद्धा नक्कीच अयोध्येच्या दर्शनाला जाणार आणि जाताना मात्र आम्ही कमीत कमी एक ट्रेन तरी घेऊन जाणार, कमीत कमी एक ट्रेन. त्यावेळेस माझी विनंती असेल पत्रकार बंधूंना की तुम्हाला ज्यांना ज्यांना यायचं असेल त्यांनी आमच्याकडे नोंदी कराव्यात, त्यांना सर्व व्यवस्था त्यांची केली जाईल. एक ट्रेन पत्रकारांचा, पत्रकारांसाठी सर्वांसाठी आपल्या, पण पत्रकारांसाठी एक बोगी आपण करू शकतो, तर हे सुद्धा आम्ही करणार आहोत. आणि उद्याचा दिवस प्रत्येक हिंदू बांधवासाठी अत्यंत महत्वाचा आहे, आयुष्यातला महत्वाचा दिवस म्हणलं तरी चालेल. कारण शेवटी प्रत्येकाच्या मनामध्ये शांती जर कुठे मिळत असेल तर अध्यात्मानंच शांती मिळते. प्रत्येकाला आपापला संसार तर आहेच, अडीअडचणी आहेतच, प्रत्येकाला मोठं व्हायचंय, कॉम्पिटिशनचं युग आहे, पण ह्या युगामध्ये खरी शांती अध्यात्मात आहे. म्हणून अध्यात्माचा तो मोठा सोहळा जसं आपल्याला तिरुपती बालाजी असतील किंवा आपले शिर्डी साईबाबा असतील, तसं एक मोठं क्षेत्र, तीर्थक्षेत्र आज होत आहे. मला कल्पना आहे, तिथल्या मंत्री काही ओळखीचे आहेत माझ्या. नुसत्या दोन हजार एकरामध्ये आध्यात्मिक नगरी बनते. म्हणजे साधू संत जे जातात, आता जसं पंढरीला जे आहे ना, तसं जाऊन त्यांना मठ बनवायचा असतो, तर ते मठाला दोन दोन ते पाच पाच एकर जमीन देऊ लागले. म्हणजे इतका इतका मोठी उलाढाल त्या ठिकाणी होते. एअरपोर्टचं उद्घाटन माननीय प्रधानमंत्रीजींनी केलं, तर त्या एका दिवसामध्ये शंभर विमान कसे उतरतील एवढा एवढा मोठा तिथं विमानतळ केलेलं. सर्व सुख सोयीनिशी. मी जे ट्रेनची बात करतोय, ट्रेनची, तर त्या ट्रेन फक्त आम्हाला घेऊन जायचं, तिथं राहायची जेवायची व्यवस्था ते करणार आहे. माझं बोलणं नाही, हे सगळं झालंय, बोलणं झालं. तर अशा एकंदरीत सुखसोयी असलेली अयोध्या नगरी उद्या भक्ताच्या स्वागतासाठी, राम भक्ताच्या स्वागतासाठी सज्ज आहे. आणि आम्ही सुद्धा एक कार्यकर्ते म्हणून या शहरातले राम मंदिरात जाऊन सर्व उद्याच्याला आम्ही पण जवळ शिरजींनी सांगितलं जवळजवळ सत्तर ऐंशीच्या आसपास त्यांच्याकडे कार्यक्रम आणले. म्हणजे प्रत्येक वार्डामध्ये दोन दोन तीन तीन कार्यक्रम आहेत. आम्ही सुद्धा डिस्ट्रीब्यूट करून हे कार्यक्रम करणार आहोत. आपण सुद्धा या आनंद उत्सवामध्ये आनंदानं साजरे व्हावं आणि एवढंच या प्रसंगी बोलतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.